रामकृष्ण हरी. सादर करीत आहे श्री संत गजानन महाराजांचे भजन. शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली, शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. नासाग्री दृष्टी रूप मनोहर, उंच उंच बांधा अवघे दिगंबर. नासाग्री दृष्टी रूप मनोहर, उंच उंच बांधा अवघे दिगंबर. खांद्यावरी शेला हाती चिलीम पेटली, खांद्यावरी शेला हाती चिलीम पेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. काहीतरी गुणगुण करीतच होते, कानावर शब्द आले गणगणात बोते. काहीतरी गुणगुण करीतच होते, कानावर शब्द आले गणगणात बोते. पाहता बरोबर कृपा दृष्टी टाकली, पाहता बरोबर कृपा दृष्टी टाकली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली, शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. गळ्यामध्ये होत्या तुळशीच्या माळा, कपाळी केशरी चंदनाचा टिळा. गळ्यामध्ये होत्या तुळशीच्या माळा, कपाळी केशरी चंदनाचा टिळा. कटेवरी हात जशी विठाई भेटली, कटेवरी हात जशी विठाई भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. भक्तांचा म्हणे बाबा मी भगवंत, गणगणात कानामध्ये दिला त्यांनी मंत्र. भक्तांचा म्हणे बाबा मी भगवंत, गणगणात कानामध्ये दिला त्यांनी मंत्र. गळ्यामध्ये माळ त्यांनी माझ्या टाकली, गळ्यामध्ये माळ त्यांनी माझ्या टाकली. गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली, शेगावच्या मंदिरात गर्दी दाटली. गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली, गर्दीमध्ये माझी गुरु माऊली भेटली. जय गजानन.